नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतोय. मित्रांनो, आपण पाहणार आहोत की मधुभाऊ जे आहेत ते केसची आता शेवटची सुनावणी असते, त्यावेळी हा खून मी नाही प्रियाने केला आहे आणि तोही पैशांसाठी असं साक्षी बोलून मोकळी होते. आता अर्जुन प्रियावर प्रश्नांचा भडीमार करू लागतो. प्रियाकडून सत्य वदवून घेतो की ती गोळी मी नाही तर साक्षीने झाडली होती आणि हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलं होतं. तर अशा प्रकारे साक्षीला आता जन्मठेपेची शिक्षा होते. तर प्रेक्षकांनो, या मालिकेत मोठा ट्विस्ट हा आहे की दामिनी देशमुख ही कधीच महिपत शिखरेच्या बाजूने केस लढत नसते, ती फक्त महिपतला तसं भासवत असते. खरं तर महिपत शिखरे हा एक बिल्डर असतो आणि त्याने दामिनीचं कुटुंबही उद्ध्वस्त केलेलं असतं. दामिनीचं कुटुंब ही दामिनी लहान असताना एका छोट्याशा चाळीत राहत असतात ते. तिचे आई बाबा खूप छोटीशी नोकरी करत असतात आणि तिला आणि महिपत शिखरे त्या चाळीतल्या लोकांना चाळ खाली करण्याचे आदेश देतो. त्या बदल्यात तुम्हाला नवीन घर दिलं जाईल असं आश्वासनही देतो आणि सगळ्याच चाळकऱ्यांच्या सह्या घेऊन त्यांना घर रिकामी करायला सांगतो. महिपतने सांगितल्याप्रमाणे सगळेजण साईन करून चाळ रिकामी करतात, पण त्या लोकांना महिपत फसवतो. त्यांना तो नवीन घरच देत नाही, पण स्वतःच्या घरातून बाहेर हकलून लावतो. याचा धक्का दामिनीचे बाबा पचवू शकलेले नसतात आणि त्या अटॅकने ते मरतात. बाबांच्या जाण्याचा धक्का आई पचवू शकली नाही म्हणून तीही राहत्या घरात फास लावून घेते, आत्महत्या करते. आता दामिनी पोरकी झालेली असते आणि ती तेव्हाच एक निर्णय घेते की या महिपत शिखरेला आयुष्यातून उठवणार आहे आणि म्हणूनच आता या केसमध्ये तिने अर्जुन आणि सायलीसोबत सुरुवातीपासूनच हातमिळवणी केलेली असते आणि हा सगळा दामिनी, अर्जुन आणि सायलीचा एक प्लॅन असतो. तर मित्रांनो, प्रेक्षकांनो, तुम्हाला हा ट्विस्ट पाहायला आवडेल का मालिकेमध्ये, ते आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि मित्रांनो, दामिनीचा हा निर्णय तुम्हाला पटला आहे का ते देखील कळवायला विसरू नका. धन्यवाद.